काय अवस्था असेल अयोध्येमधील जनतेची. ही सीतामाई अशोक वाटिकेमध्ये झाडाखाली विचार करते, कधी माझे प्रभू येतील, कधी मला घेऊन जातील. रावण दररोज येतो, दर दररोज रावण येऊन त्रास देतोय सीतामाईला. हो तयार राणी बनवतोय, जरी मंदोदरीची जागा तुला देतो, परंतु सीतामाई तयार होत नाही. आणि या अवस्थेमध्ये हा विचार करत असताना हनुमंतरायांनी त्या झाडावर यावं ज्या झाडाखाली सीतामाई बसलेली आहे, त्या झाडावर वर गेले आणि हनुमंतरायांनी कहाणी सुरू केली. राम कहाणी सुनो रे राम कहाणी, राम कहाणी सुनो रे राम कहाणी,
राम कहाणी सुनो रे राम कहाणी, राम कहाणी सुनो रे राम कहाणी,
राम कहाणी सुनो रे राम कहाणी, राम कहाणी सुनो रे राम कहाणी,
राम कहाणी सुनो रे राम कहाणी, राम कहाणी सुनो रे राम कहाणी.
कहत सुनत आवे, कहत सुनत आवे अखियों में पानी. राम कहाणी सुनो रे राम कहाणी,
राम कहाणी सुनो रे राम कहाणी, राम कहाणी सुनो रे राम कहाणी, राम कहाणी सुनो रे राम कहाणी.
राम कहाणी सुरू केली आणि ही राम कहाणी सुरू असताना सीतामाई म्हणू लागली, अरे कोण आहे, कोण आहे, कोण आहे माझ्या प्रभूची कहाणी सांगताय, कोण आहे त्याने माझ्या समोर यावं. हनुमंतरायाने भजन करावं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय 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 राम,
श्री राम जय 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 राम,
राम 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 सीता राम राम राम,
राम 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 सीता राम राम राम,
राम हे राम श्रीराम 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 श्रीराम. हा आवाज येऊ लागला सीतामाईला. अरे कोण आहे, कोण आहे माझ्या प्रभूचं नाव घेताय, कोण माझ्या प्रभूचं नामस्मरण करताय? त्याने जास्त वेळ लावू नये, माझ्या समोर या. सीतेला आनंद झाला, अरे कुणीतरी आलंय, कुणीतरी अयोध्येवरून आलं असेल, कुणीतरी पंचवटीवरून आलं असेल आणि माझ्या प्रभूचं नाव घेत आहे. पण सीतामाईला असं वाटू लागलं की कदाचित राक्षस तर नसेल, रूप घेऊन आला तर नसेल, तो रावण तर नसेल, कारण रूप घेऊन येतो तो रावण, तो तर नसेल ना. हनुमंत रायाचं भजन चालू आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम
जय राम जय जय राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम.
सुंदर भजन चाललेलं आहे अशोक वाटिकेमध्ये. अशोक वाटिकेमध्ये सीतामाई खाली बसलेले आहेत झाडाखाली, आणि वर बसून हनुमंतरायाचं भजन चालू आहे. आणि हनुमंतरायाचं भजन चालू असल्यानंतर सीतामाई म्हणते, बाबा खाली ये, कोण आहेस? हनुमंतराय आलेले आहेत. आणि हनुमंतरायाने सांगितलं, मी राम भक्त हनुमान. राम भक्त हनुमान म्हटल्यानंतर सीतामाईच्या आनंदाला पारावार राहिला नाही. आता नक्कीच मला हा हनुमान माझ्या प्रभूकडे मला घेऊन जाणार आहे. म्हणून सीतेला खूप आनंद झाला, खूप आनंद झाला. सीतामाईने विचारलं, हनुमंता मला घेऊन जाणार ना? हनुमंताने सांगितलं, आई आई मला माफ करा हो, आई मला माफ करा, मला फक्त प्रभूने सीतेचा शोध करायचं सांगितलंय. त्यांनी जर मला तुम्हाला आणायचं सांगितलं असतं तर तुमच्या सगट अशोक वाटिकेला घेऊन गेलो असतो आता लगेच, परंतु मला ऑर्डर दिलेली नाही. ही श्रद्धा असावी लागती. जेवढं सांगितलंय तेवढंच हनुमंताने सांगितलं, मला तुम्हाला घेऊन जाता येणार नाही, पण मला निरोप घेऊन मी लगेच जाईल. मग सीतामाई म्हटली, भो तुला नुसता निरोप द्यायचा असेल तर तू या ठिकाणी जास्त वेळ थांबू नको, तू लगेच जा बरं, लवकर जा. हनुमंतराय म्हटले, जातो आई, पण माझा एक प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं मला उत्तर द्या. त्या प्रश्नाचं मला उत्तर दिलं तर मी लगेच या ठिकाणी निघून जाईल. हनुमंताने सीतामाईला प्रश्न विचारला, ऐका बरं, खूप गोड आहे. हनुमंतरायने सीतामाईला प्रश्न विचारला, आई अहो तुम्ही मिथिलेचा राजा जनक, त्या जनकाची मुलगी आहात. अयोध्येचा राजा दशरथ, त्या दशरथाची तुम्ही सून आहात. अखिलकोट ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा प्रभू रामचंद्राची तुम्ही पत्नी आहात, तुम्ही देवाची पत्नी आहात, तरीही तुमच्यावर ही वेळ का आली? या प्रश्नाचं उत्तर मला द्या. त्यावेळेस सीतामाईने सांगितलं, प्रभू हनुमंता, खरं सांगू तुला, माझ्याकडून अपराध घडला रे, माझ्याकडून एक अपराध घडला. आई, कोणता अपराध घडला ग? कोणता अपराध तुमच्या हातून घडला? हनुमंता, माझ्याकडून असा अपराध घडला, ज्या वेळेस हरणाच्या पाठीमागे प्रभू गेले होते त्यावेळेस माझ्या रक्षणासाठी लक्ष्मणजीला ठेवलं होतं, आणि माझ्या रक्षणासाठी लक्ष्मणजीला ठेवल्यानंतर मी लक्ष्मणजीला सांगितलं की तुम्ही जा, तुम्ही जा. लक्ष्मणजी जात नव्हते. मी सांगितलं तुम्ही जा, लक्ष्मणजी जात नव्हते. त्यावेळेस मी आडवं तिडवं बोलले, माझ्या हात माझ्याकडून अपराध घडला. मी लक्ष्मणजीला म्हटले तुम्ही जात नाहीत या अर्थ तुमची वाकडी नजर माझ्यावर आहे, तुम्हाला असं वाटतंय माझे पती तिकडे मरावेत आणि मी तुमची व्हावी, हे अपशब्द मी बोलले, म्हणून माझ्यावर ही वेळ आली. हनुमंता, कधी भेटेल रघुपती, कधी भेटेल रघुपती,
कधी भेटेल रघुपती, कधी भेटेल रघुपती,
मजला सांग बा मारुती, मजला सांग बा मारुती, कधी भेटेल
रघुपती, कधी भेटेल रघुपती, कधी भेटेल रघुपती.
हनुमंता, माझ्याकडून अपराध झाला रे, मी अपराधी शब्द शराने, मी अपराधी शब्द शराने, दुःखित उर्मिलापती. हनुमंता, अरे त्या उर्मिलेचा पती चौदा वर्ष उर्मिलेला सोडून माझ्या जवळ राहिला, माझ्या रक्षणासाठी, माझ्या पतीच्या रक्षणासाठी जो राहिलाय. एकही घोट चौदा वर्ष पाणी न पिणारा लक्ष्मण, त्या लक्ष्मणजीला मी अपशब्द बोलले. दुःखित उर्मिलापती
कधी भेटेल रघुपती, कधी भेटेल रघुपती, कधी भेटेल रघुपती.
हनुमंता, माझ्याकडून अपराध घडला रे. साधू छळले मज माझे कळले. अरे लक्ष्मणासारखा साधू होता रे, एवढा चांगला साधू, एवढा निर्मळ मनाचा साधू, त्या साधूचा छळ झाला माझ्यामुळे. साधू छळले मज माझे कळले. त्या साधू छळलेला परिणाम काय झाला हनुमंता? वनी राक्षस संगती, वनी राक्षस संगती,
कधी भेटेल रघुपती, कधी भेटेल रघुपती, कधी भेटेल रघुपती.
हनुमंता, आता तुझ्याशिवाय मला कोणी नाही रे. अरे राक्षस आहेत या ठिकाणी, तो रावण येतो, मला खूप त्रास देतो रे हनुमंता. एका जनार्दनी आश्रय तुझा रे, एका जनार्दनी आश्रय तुझा रे, सज्जना जन जानकी. ए ए अंजनीच्या सुता, ए हनुमंता, अरे तुझ्याशिवाय मला कोणी नाही, मला घेऊन चल रे बाबा, मला घेऊन चल. एका जनार्दनी आश्रय तुझा रे, सज्जना जन जानकी, सज्जना जन जानकी.
कधी भेटेल रघुपती, कधी भेटेल रघुपती, कधी भेटेल रघुपती.
मजला सांग बा मारुती, मजला सांग बा मारुती, कधी भेटेल
रघुपती, कधी भेटेल रघुपती, कधी भेटेल रघुपती.
हनुमंता, माझ्या कर्माचे भोग मला भोगावे लागतात. लक्ष्मण सारख्या साधूला मी त्रास दिला, म्हणून जीवनात येऊन एक लक्षात ठेवा, कधी जर सज्जनाला तुम्ही त्रास देताल, साधूला तुम्ही त्रास देताल, तर देवाला कधीच सहन होणार नाही. तुम्ही देवाला त्रास द्या, देव सहन करेल, पण देवाच्या भक्ताला त्रास दिलेला देव कधी सहन करत नाही दादांनो, कधी सहन करत नाही. कर्माचे भोग आज सीतामाईला भोगावे लागले. हनुमंताला म्हणू लागली, बाबा तुझ्याशिवाय मला कोण नाही, मला लवकर घेऊन चाल, लगेच जा बरं तू या ठिकाणाहून. हनुमंतराय म्हटले, मी लगेच जातो.